जालन्यामधून एक महत्त्वाची अपडेट येते. मनोज जरांगे पाटील हे आपलं उपोषण मागे घेणार असल्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी याबाबतचे संकेत या अगोदरच दिले होते आणि आज कदाचित मनोज जरांगे पाटील हे आपलं उपोषण मागे घेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाच्या मागणीसाठीचं उपोषण सुरू आहे. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेत. मनोज जरांगे पाटील यांची समजूत काढण्यासाठी बीडमधल्या आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस सध्या अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेत. सुरेश धस आणि मनोज जरांगे पाटील यांची चर्चा सुरू आहे. बीडमधल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निमित्तानं या दोन्ही नेत्यांची या अगोदर सुद्धा एकमेकांशी चर्चा झाली होती आणि त्यानंतर आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर हे दोघं बोलतायत.
दिवसाची वेळ आहे, शिंदे समितीकडे आहे, आपण किती दिवसात ते लागू करणार आहे?
ते आल्यावर बोला.
नाही, ते मध्यस्थी तुम्ही येतो, त्याला काय त्याचं काय उपयोग?
मी कुठं मध्यस्थी, मी आपला किरकोळ मध्यस्थी, त्यांच्या तुमच्यामध्ये बोललो तुम्ही.
मग ते कोणाला म्हणायचं?
त्यांना आता ड्राफ्ट ड्राफ्ट माझ्या हातात नाही दादा, ड्राफ्ट माझ्या हातात नाही.
हा, मग आता म्हणायचं कोणाला उद्या?
कलेक्टर जीएडी कडून साईन करून घ्यायला लागणार, जनरल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट.
अरे ते झालं हो, आमच्याकडे हाई. हा, काय आहे त्याला? ते जीएडी असो नाही तर पीएडी असो नाही तर तो अं, मुख्य सचिव असो, ते जर तसं लिहून देणार असला, हो ना, पण ते जर लिहून देत असला आमच्याकडे हाई, हा, काय करत हाई?
दादा जीएडी आहे तर भांडण आपण थोडं
नाही त्याला काय?
आता त्याला काय म्हणायचं, बाप्पा बोला.
नाही नाही, आज काय लिहून येईल ते.
अहो तुमच्याकडे शिंदे समितीकडे गॅजेट हाई, तुम्ही अंमलबजावणी केव्हा करणार आहेत हे म्हणतो आम्ही.
हो,
तुम्ही म्हणतात हाई, मग हाई तर आम्हाला माहिती ना हाई.
लिहून तर देतेच आता आपल्याला. काय
आता ते ते म्हणतात तुम्हाला बोला, तुम्ही म्हणतात त्यांना बोला, ते मला झाली आता.
चालेल.
इत- इतकं इतकं येड्यात नको, इतकं येड्यात एकमेकाला काढायला नको.
आपण नाही दादा, तुम्ही लिहून
हो या. हो ड्राफ्टिंग. हो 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 हो.
हे खाली घ्या.
आयुष्यभर लढायचं काम आहे ना, मग आपण लढू म्हणलं.
आपण लढायचं, आपल्याला एकदा लढू ना दादा.
अहो पण आलंय ना, आम्ही लढायचं का वाजता नाही शिंदे समितीकडे आल्यावर.
पण आपली समिती जी आहे ना, मराठा समाजाच्या याच्या बाबतीमध्ये जी समिती आहे, आता नवीन सरकार आले,
बरं ती समिती आल्यावर लागू करणार आहेत का?
ती समिती आल्यावर समिती पुढे ठेवावं लागेल ना दादा.
आपण मग लागू करणार आहेत कधी हे म्हणतोय.
ते त्या समितीच्या पुढे जाऊ ना मग.
तुम्हाला कोणाला तरी विचारावं लागेल ना, मी देऊ का नको बाबा मला ते.
मला मलाच विचारा, मलाच विचारा ना, ते कसं काय लागू करीत नाही बघू ना आपण.
हा मग आता ते लागू, हा मग असं तुम्हीच म्हणाला लेखीची गरज नाही आम्हाला.
तुम्ही तुम्हीच करावं लागतं ना,
सगळं जाऊ, सगळं जाऊ,
तुम्हीच स्वतः राहावं लागतं.
आणि मी काय म्हणतो, तुम्ही तेवढंच म्हणा ना, मला लेखीची गरज नाही.
सगळं जाऊ.
ते फोन कोणाचा आला घ्या, ते बिचारा हात टाकून गेला फोन दाखवतो.
आमच्यासाठी तुम्हीच एक सरकार ना आता, तीच सरकार ना आपल्याला.
हा, हॅलो हॅलो, हा जी, बोला. हो, मी आहे. हा, ड्राफ्ट या. लवकर आलं की ड्राफ्ट लवकर पाठवा. हॅलो, नाही नाही नाही, कलेक्टर आलेत आपल्या जवळ, अंबड अंबड जवळ. तुम्ही पण संपर्कात राहा. हा, तुम्ही जीएडी कडून लगेच लगेच घ्या. ओके, तुम्हाला साहेबांचा फोन आला.
ते नाही हो,
हो हो, सेवा आहे माझ्याकडे, अनोखर सेवा.
तुम्ही मग तुम्हाला मध्ये धरीत नाही तर आम्ही तुम्हाला मोकळं फ्रेश होतो, पण तुम्ही मुख्यमंत्री छोटा नाही मोठा नाही, ते विषय वेगळा आहे.
त्यांना येऊ द्या पाटील. हा, मी लय साधा माणूस. हा,
तुम्हाला आम्ही याच्यात मध्ये धरीत बी नाहीत बस काय, कारण हे काय लाईव्ह चाललंय सगळ्या मीडियात, धरीत बी नाहीत आम्ही तुम्हाला.
हो हो,
पण तुम्ही मुख्यमंत्री फोन करून तो हे तर विचारा की ते लागू करणार तुम्ही आहेत का ते समितीकडून घेऊन?
पण तुम्ही बोलायचं का तुम्हाला?
हं?
बोल बर,
नाही मला नाही बोलायचं, तुम्हीच बोला. तुम्ही सांगा त्यांना फोन करून की बाबा विषय असा आहे की आपल्या शिंदे समितीकडे गॅजेट आहे, ते नोंदी आहेत सरकारी, तिन्ही गॅजेट आहेत, ते लागू करणार आहेत का उपसमिती झाल्यावर? तसा मग शब्द द्यायला हे नाही हे नाही, नुसतं शिंदे समितीकडे आहे मग ते तर मला माहिती आहे ना.
ते आहे आता कधी कालपर्यंत कुठं माहित होतं आम्हाला. आम्हाला शंभूराजांनी सांगितलं,
अहो आहे पण बरं आहे, आता दोन दिवसात कवा माहित झालं, कवा घेणार आहेत?
रा- काल रात्री माहित झालं.
हा बरोबर, काल माहित झाला तुम्हाला आहे म्हणून चोर सापडा आहे, आता कवा अटक करणार आहेत त्याला?
शंभूराजे मी बोललो, शंभूराजे काय म्हणले, मी पण त्याच्यामध्ये दादांच्या बरोबर खूप काम केलं, ते जाऊन ते आले.
नाही नाही ते झालं. आता समजा तुम्हाला चोर सापडाय, त्याला अटक कवा करता आता?
ऐका ना, ते म्हणले शिंदे साहेबांना शिंदे साहेबांना बोला. मी शिंदे साहेबांना दहा पाच फोन लावले.
तिच्या खेळच चांगला होय सगळा. मी काय म्हणतोय तुम्हाला आता गॅजेट रात्री सापडलाय ना आहे म्हणून शिंदे समिती लागू कवा करणार?
ऐका
झाला विषय.
ना, लागू केव्हा करणार असं आपण बोलू ना.
बोला ना मग वेळ आहे तर कलेक्टर आला की मी हे सगळं दिशा ठरवून टाकणार आहे. मग परत कशाला बोलतो बोलू ना तुम्हाला ऐकलं त्याला काय बोलायचं, खरं बोलायचं का नाही म्हणते नाही का म्हणते ना. आम्ही तीन दिवस झाले त्याला म्हणतो सांगावं देणार आहेत का नाही, आम्ही जाहीर सांगतो. यात काय अडकी तर तुम्हाला पकडीत नाही, तुम्हाला तोंड कुठून येत नाही, काय त्याचा उपयोग नाही ना. सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी बद्दल तर तुमची स्पष्ट भूमिका कळालेली आहे आम्हाला की एक दोन महिने तुम्हाला लागते म्हणून त्या काय हा काय जे लागते तुम्हाला ते कळालेले, त्यामुळं ठीक आहे, चला ठीक आहे ठीक आहे.
काय हा दोन तीन तीन एक महिने तरी तीन एक महिने तरी लागतात.
ते सगळ्या सोयऱ्याचे आता आम्ही ऐकायला तयार आहे, चला जाऊ दे, कारण ते छाननी हे आलेले आहेत ना हरकती पण ठीक आहे, पण हे आहेत ना, हे काय ऑब्जेक्शनचा विषय नाही हो.
का?
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जी शिंदे समिती नेमण्यात आलेली आहे त्या शिंदे समितीकडे काही गॅझेट्स आहेत. त्या गॅझेट्सच्या आधारे कुणबी मराठा, मराठा कुणबी यांच्या नोंदी निश्चित करून सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र देण्यात यावीत अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. जर गॅझेट असेल तर मग उशीर का लावता असा मनोज जरांगे पाटील यांचा सवाल आहे. तर दुसरीकडे सुरेश धस जे मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेले आहेत, ते सरकारची बाजू सांगतायत, जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतायत, मात्र जे काही आम्हाला द्यायचं असेल ते लेखी द्या, जर लेखी दिलं नाही तर आम्ही उपोषण सोडू शकत नाही, मागणी मागे घेऊ शकत नाही असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे.
त्याला हवा यावं द्या म्हणा थोडी पोर हो, थोडे असं असं व्हा म्हणा, असं असं व्हा. ते ते मोठा माणूस काढा बाजूला.
सरकार बदललेलं आहे, शिंदे समिती आधीचीच नेमलेली आहे, त्यामुळे काही निर्णय घेण्यासाठी वेळ लागू शकतो असं सुरेश धस यांचं म्हणणं आहे. मात्र मनोज जरांगे पाटील हे जोपर्यंत आपल्याला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आपण आंदोलन मागे घेण्यासाठी तयार नाही या मागणीवर ठाम आहेत.
त्यांना नाही घालायचं, त्यांना बसता येत नाही, उठता येत नाही. खुर्ची द्यायची त्यांना, बसता येत नाही त्याला. तिथे समोर बसा बाप्पा, समोर बसा दादा, तुम्ही इथं बसा.
बीडचे खासदार बजरंग सोनावणे आणि बीडमधल्या आष्टीचे आमदार सुरेश धस हे दोघेही मनोज जरांगे पाटील यांची समजूत काढतायत, हाताने काहीतरी लिहितायत. मे बी मनोज जरांगे पाटील यांना हवं असलेल्या लेखी ज्या गोष्टी आहेत त्या देण्याचा हा प्रयत्न असू शकतो, मात्र अर्थात त्यावर मनोज जरांगे पाटील यांचं समाधान होणार का, ते उपोषण मागे घेणार का, हा प्रश्न मात्र शिल्लक राहतोय.
त्याच्यावर बसता येत नसले त्यांना वर बसून द्या.
वारंवार सुरेश धस मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करत असताना सरकारमधल्या अधिकाऱ्यांशी सुद्धा बोलत होते, जिल्हाधिकाऱ्यांशी सुद्धा त्यांनी चर्चा केली. सामान्य प्रशासन विभाग म्हणजे जीएडीनं घेतलेल्या काही निर्णयांची सुद्धा त्यांनी माहिती मनोज जरांगे पाटील यांना दिली. मात्र कोणत्याही तोंडी माहितीच्या आधारे किंवा कोणत्याही तोंडी आश्वासनाच्या आधारे आपण उपोषण सोडायला तयार नाही अशी मनोज जरांगे पाटील यांची ठाम भूमिका आहे. शिंदे समितीकडे गॅझेट आहे का, ते लागू करणार का, या एकाच प्रश्नाचं उत्तर मनोज जरांगे पाटील हे वारंवार मागतायत आणि अर्थात सुरेश धस यांच्याकडे ठाम होकारार्थी असं उत्तर आत्ता तरी नाहीये, त्यामुळे ते वारंवार वेगवेगळ्या सरकारी विभागांशी संपर्क साधून मनोज जरांगे पाटील यांना काही ठोस आश्वासन देता येईल का याचा प्रयत्न करतायत. आपल्या स्वहस्ते लिहिलेला एक कागद त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना सुपूर्द केलाय.
मांडेल आणि अंब
त्यावर त्यावर शासन निर्णय घेईल.
मांडेल मांडेल आणि अंब
त्यावर त्यावर शासन निर्णय घेईल, त्यावर शासन निर्णय घेईल. आज तर असंच म्हणावं लागेल. एक मिनिट मला जाऊ द्या परत.
शासनापुढे मांडेल आणि शासन त्याची अंमलबजावणी करेल आणि शासन त्याची अंमलबजावणी करेल. त्याला मुंबईला जावंच लागणार, काम होत नाही त्याशिवाय. मुंबई ज्या जे समाज म्हणतो तेच करावं लागणार, समाज म्हणतो ते करावंच लागणार. कारण आपल्याकडं वाशीचं पण बरंच लेखी आहे, वाशीचं लेखी आहे ना आपल्याकडं,
सुरेशराव, हो सुरेशराव.
वाशीचं सुद्धा लेखी आहे.
पाटील काय म्हणतात तुम्हाला?
आज एवढं
विचार होणारच नाही ना, विचार होणार नाही,
नाही, विचार करेल ना.
नाही ना, विचार होणारच नाही. चालू आहे म्हणजे विचार, हो ना.
अहो दादा, ते काय तुम्हाला
कम स्पष्ट विचारायला मोकळं व्हायचं म्हणतो तर चला ते तीन झाल्या म्हणून आपण, आहे का नाही, कशाला हा तीन झाल्या म्हणून
ऐका ना, ह्याच्यासारखं काय बर तीन झाल्या माना, गडीभर तीन झाल्या माना आणि चारच्या बाबतीत पाचच्या बाबतीत फाईट करू.
कशाला कशाला गोळ ठेवायचं.
तीन झाल्या म्हणून पाचच्या बाबतीत फाईट करू. आता मला हे शासन विचार करेल किंवा करेल असं आपण लिहून घेऊ ना.
नाही, विचार करेन लिहून घेणार तो, पण विचार करायला नाही ते. एक वर्ष, दोन वर्ष, दीड वर्ष विचार चालू त्याचा, विचारात देईन येते. मी तेच केलं ना आता पावणे दोन वर्ष विचार करेल, करतो, अभ्यास चालू आहे, सुसूत्रता आणण्याचे बाकी आहे.
करेल लिहायचं का करेल लिहायचं, म्हणजे आपलं काय म्हणणं?
आपलं म्हणणं सरळ आहे, इथपर्यंत शासनापुढे मांडेल आणि यावर राज्य सरकार अंमलबजावणी करेल. त्यात जसं सुसूत्रता, त्रुटी, हे व्हायबल होत नाही, हेच पावणे वर्ष आहे का आमची पीएचडी झाली त्याच्यावर.
हे याच्याऐवजी हे वाक्य पाहिजे.
मांडेल आणि आणि पाहिजेच.
आणि मग आणि हा
यावर शासन
मी कॉमा केलता त्याच्याऐवजी आणि करू.
बाबा म्हणलं की पॅरेग्राफ तुटला. हो ना, मी तर रोज तेच करतोय म्हणतो, मी रोज तेच करतोय.
आम्हाला तुम्हाला आता सगळंच पाठ झालंय.
हा म्हणून
मी लिहितोय, त्यांना येऊ द्या, शासनाकडून येऊ द्या. मी कोण शासन आहे का? मी आता तुम्ही म्हणताय तसं लिहितोय. येऊ द्या त्यांना, आपण आल्यावर त्यांना असं सांगू आणि केलं कॉमाच्या ऐवजी डायरेक्ट आणि करू आणि एकट करू ते आल्यावर. हा, जवळ अंमलबजावणी
यावर इथं घ्यायचं,
आणि शासन यावर
यावर यावर तात्काळ तात्काळ शब्द घ्या, तेवढा घ्या, तात्काळ अंमलबजावणी करेल. यावर तात्काळ, यावरच्या पुढं आणि मी लिहून देऊ का? मी लिहून देऊ का? झालं झालं, बरोबर झालं. शासनापुढे मांडेल आणि शासन तात्काळ यावर अंमलबजावणी करेल.
तात्काळ इथं घेतलं ना आपण, आणि तात्काळ शासन यावर
शा शासनापुढे मांडेल आणि शासन तात्काळ यावर अंमलबजावणी करेल. साहेब चला मग लवकर फोन लावा.
त्यांना बंद करा. कुठपर्यंत आहे?
एक मसुदा लिहून देत आहेत सुरेश धस मनोज जरांगे पाटील यांना. मात्र मनोज जरांगे पाटील यांचा त्या मसुद्याला काही शब्दांना, काही वाक्यांना वारंवार विरोध होतोय. त्यामुळे आपल्याला जो मसुदा हवाय त्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी करतात. काही गोष्टी शासनाच्या विचाराधीन असतील असं या मसुद्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं, मात्र त्यालाही मनोज जरांगे पाटील यांचा विरोध आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जर विचाराधीन असं लिहिलं तर काही कितीही वेळ लागू शकतो आणि शासन कितीही वेळ घेऊ शकतं आणि आम्ही इतका वेळ शासनाला देणार नाही, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. वारंवार मनोज जरांगे पाटील यांच्या मनधरणीचे प्रयत्न हे सुरेश धस, बजरंग सोनावणे यांच्याकडून केले जात आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील सध्या तरी काही समजून घेण्याच्या किंवा त्यांच्या मागणीला होकार देण्याच्या भूमिकेमध्ये दिसत नाहीये. जर सरकारची भूमिका हीच राहिली तर आपल्याला पुन्हा एकदा मुंबईला जावं लागेल. वाशीच्या ज्या मोर्चामध्ये आपल्याला अनेक आश्वासनं देण्यात आली होती त्याचे कागदही आपल्याकडे आहेत, पण मुंबईला जाऊन मोर्चा काढल्याशिवाय, आंदोलन केल्याशिवाय
आमच्याकडे लय मोठं आहे, ते काय तुम्हाला दाखवायचं पहिले आहे ना. आता हेच नवीन सांभाळायची एक.
हे सांभाळून ना.
हा, ते काय.
सत्ताधारी आणि विरोधी अशा दोन्ही पक्षांमधले लोक हे मनोज जरांगे पाटील यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र मनोज जरांगे पाटील यांचा सध्या तरी सरकारकडून ठोस आश्वासन येत नाही तोपर्यंत उपोषण मागे घ्यायला विरोध आहे.
हम्म
हा, बरोबर आहे
बरोबर आहे. हे कॉमा द्या फक्त हा, एवढा.
हा, इथं कॉम फुल स्टॉप दिलाय.
आणि इथं खाली एक घ्या. हा, कॉमा द्या, फुल स्टॉप होत नाही ना, हे सगळं एकच.
कॉमा कॉमा
आणि खाली एक घ्या, अं, सातारा संस्थान गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, औंध संस्थानचं गॅजेट शिंदे समितीकडे
आहे
घ्यायला लावतो अभ्यासासाठी.
सातारा आणि बॉम्बे.
गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांचं गॅजेटियर,
हो,
हो, संस्थांचं गॅजेटियर शिंदे समितीकडे घेतलंय का बघा, नसन घेतलं तर घ्यायला लावा. ते वळ लगेच लिहा, म्हणजे ते राज्यात पश्चिम महाराष्ट्राला खट्टा उडतो आरक्षणात. आपल्याला भेदभाव नाही करायचा कोणाचाच. ते हे वरचं बरोबर पॅरेग्राफ, याचं काय टेन्शन नाही. तर त्या पॅरेग्राफ मध्ये
सातारा संस्थान आहे.
हा सातारा संस्थांचे गॅजेटियर देऊ का गॅजेट तुम्हाला सगळे लगेच? सरकारला द्यायचे असले तुम्हाला तर गॅजेट आहेत का तुमच्याकडे? तुम्हाला गॅजेट देऊ का? तुम्हाला सरकारला द्यायला सोपं राहील कधी काळासाठी. हा,
अधिवेशनाच्या आधी घेऊन जातो.
आमच्या ध्यानात राहिलं पाहिजे ना, जगत होत मरत होत. त्याचं काय सांग काय कर ते का काय ते गॅजेट घ्या म्हणा तिने.
बरं आणायला
तुम्हाला सापडायला जायची गरज नाही, बस आता उकडं जाता विहीर खांदीत बसायचं आणि ते खडक लागतो काय होतो, आम्ही लगेच देतो तुम्हाला आहे ते गॅजेट.
हा, आम्ही घेऊन जातो ना कॉपी सर्व.
तुम्ही त्याच्यावर वाचा.
एम एम शेख साहेब आले परत.
हा, झाले भेट झाली.
काल आलते माहिती
हा,
आता परत आले.
जी वेगवेगळी गॅजेट्स या संपूर्ण आरक्षणाच्या दरम्यान रेफरन्स म्हणून वापरली गेलेली आहेत त्या सगळ्या गॅजेट्सचा उल्लेख मनोज जरांगे पाटील यांनी केला आणि सरकारकडे जर ही कागदपत्र पोहोचवायची असतील तर तीही उपलब्ध करून देतो असंही जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे.
अंग थरथर कापायले, थरथर कापायले, दोन चिटकला मग आहे. गार पडलंय गार.
मुख्यमंत्र्यांना विचारा की गॅझेट कधी लागू करणार हा मनोज जरांगे पाटील यांचा सवाल आहे.
एक सलाईन लावली म्हणून उठून बसता आलं मला.
गॅझेटमधल्या नोंदींनुसार मराठा समाजाची नोंद व्हावी असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे.
लावली म्हणून रात्री रात्री लावली म्हणून आज उठून बसता आलं.
जर कुणबी मराठा, मराठा कुणबी अशी जर नावं असतील तर कुणबियां कुणबी म्हणून समावेश करून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं ही मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे आणि त्यासाठीचा मोठा पुरावा, मोठा आधार ही वेगवेगळी गॅझेट्स आहेत, त्यामुळे या सगळ्या गॅझेट्सचा विचार करण्यात यावा अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. शिंदे समितीनं हैदराबाद गॅझेट सुद्धा तपासावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हा आंदोलन सुरू केलं होतं तेव्हा सुद्धा केली होती. त्यामुळे शिंदे समितीकडे जी गॅझेट्स आहेत त्या गॅझेट्सचा विचार करण्यात यावा अशी मागणी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील करतायत.